सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे उपवासाचे मेंदूवडे. तर पाहू शकता प्लेटिंग किती सुंदर आहे आणि पूर्ण प्रोसेस आता पहा. मी सुरुवातीला खिचडी कशी बनवत आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा. खिचडी बनवून झाल्यावर खूप छान असा स्पेशल मेनू बनवत आहे मी. इथे मी साबुदाणे आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. काही बटाटे वेगळ्या कलरचे दिसत आहेत, काही वेगळ्या कलरचे, तर ते बाजारातूनच आणलेले तसेच आहेत. तर आता मी इथं थोडीशी हिरवी मिरची आणि जिरं टेचून घेत आहे खिचडीसाठी आणि चिरून पण मिरची टाकणार आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ पाहूया. इथे पाहू शकता मी कढईत तूप टाकून घेतलेलं आहे आणि आज आहे आषाढी एकादशी, त्यानिमित्त मी खिचडी बनवत आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे. मी इथे साबुदांदूळ भिजवून घेतलेले आहेत आणि एक साबुदाणा भिजवल्याच्या नंतर त्यात उकडलेला बटाटा टाकलेला आहे, थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि आता इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे चिरून थोडीशी. यामध्ये आपण आता थोडंसं जिरं टाकूया आणि मग त्यामध्ये ही बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची. या साबुदाण्यामध्ये मी मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे. पण आता आपण इकडे पण थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं मिरचीमध्ये पण. आता हे शाबू तांदूळ आपण साबुदाणे मिक्स केलेलं आहे, त्यात बटाटा वगैरे ते यामध्ये ॲड करणार आहे. तर पाहू शकता साबुदाणा खूप छान भिजून घ्यायचा. पूर्ण ब्लॉग बनवायचा होता व्यवस्थित. आज सुट्टी होती मला एकादशीचा वगैरे, बाहेर जाणार होते म्हणजे विठ्ठलाच्या मंदिरात, पण ॲक्च्युली मला खूप ताप होता काल, त्यामुळं मी काही पूर्ण ब्लॉग बनवलेला नाही आहे. आज दिवसभर पण तब्येत ठीक नव्हती, थोडंसं आत्ता थोडंफार बरं वाटतंय. तर म्हटलं काय नाही तर थोडी खिचडीचा वगैरे व्हिडिओ बनवावा म्हणून बनवते. आणि अजून पण मी दुसरा एक छानसा पदार्थ बनवणार आहे पुढे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा मी काय बनवणार आहे. आणि आता हे खिचडी 10-15 मिनटं वाफलून द्यायची, त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं, कारण हे साबुदाणे असतात ते छान फुगतात त्यामुळे. आणि सगळ्या विठ्ठल भक्तांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. हा ब्लॉग माझा थोडा लेट येईल, म्हणजे 2-3 दिवसांनी येईल, एडिटिंग करायला वगैरे टाईम लागतो त्यामुळं. पण तरी पण मी सगळ्यांना जे मला फॉलो करतात, जे सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना मी आत्ताच आषाढी एकादशीच्या ह्या ब्लॉग म्हणजे ह्या व्हिडिओद्वारे शुभेच्छा देते.
इकडे आपली खिचडी तयार होती तोपर्यंत मी इथे शेंगदाण्याची एक चटणी बनवणार आहे. तर हे शेंगदाणे मी पाण्यात भिजत ठेवणार आहे 1 तास तरी आणि 1 तासाने या शेंगदाण्याची मी चटणी बनवणार आहे. ती प्रोसेस तुम्ही पुढे नक्की पहा. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता इथे पाहू शकता मी हिरवी मिरची आणि आल्याची पण चटणी वाटून घेत आहे आणि ती कोणत्या स्पेशल पदार्थासाठी वाटून घेते ती नक्की तुम्ही पुढे पहा. आणि इथे पाहू शकता तुम्ही किती छान खिचडी तयार झालेली आहे. साबुदाणे पण छान हे झालेले आहे आणि थोडीफार अजून वाफलायची बाकी आहे. ती एक 5-10 मिनिटात छान तयार होईल. आणि मी जो पदार्थ बनवणार आहे तो वरईच्या तांदळापासून बनवणार आहे. वरईचे वडे बनवणार आहे खूप छान. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. इकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि हे वरईचे तांदूळ बाजारातून आणलेले आहेत. हे अर्धा किलो आहेत. जर अर्धा किलो तांदूळ असेल तर त्याच्या निम्म जितके तांदूळ असतील त्याच्या निम्म पाणी उकळायला ठेवायचं आणि हे तांदूळ बाजारातून आणलेले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये 1-2 बटाटे किसून टाकायचे. आणि इथे पाहू शकता हा बाजारातून आणलेला वरईचा तांदूळ हा अर्धा किलो घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तो पावशेर आणला तरी चालेल, मी जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे. आणि आता मी हे बटाटे घेतलेले आहेत 2. हे बटाटे छान पिलरने सोलून घ्यायचे. सोलल्याच्या नंतर ते किसणीने चांगले किसून पण घ्यायचे. आणि जे आत्ता आपण गॅसवरती कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्यामध्ये हे वरईचे धुतलेले तांदूळ टाकायचे आणि किसलेले 2 बटाटे आहेत ते टाकायचे. जर तुम्हाला पावशेर तांदळाचे बनवायचे असेल तर एकच बटाटा घ्या, अर्धा किलोचं बनवायचं असेल तर 2 बटाटे घ्या. आणि आता मी इथे 2 बटाटे घेतलेत आणि ही हिरवी मिरची आपण वाटलेली आहे, आलं आणि हिरवी मिरची वाटलेली आहे आणि त्यात थोडंसं जिरं टाकलेलं आहे मी. तर ती आता या तांदळामध्ये आपण ॲड केलेली आहे. या पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचं, हे सगळं मिक्स करायचं आणि 10-15 मिनटं मंद आचेवरती सोडून द्यायचं, झाकण ठेवायचं. आणि हिरवी मिरची जास्त पेस्ट करायची नाही, अशी जाडसर वाटून घ्यायची. आणि आता पाहू शकता थोडीशी उकळी आलेली आहे पाण्याला त्या. तर आता आपण झाकण ठेवून ते सोडून द्यायचं. यामध्ये आपल्याला आता यात मीठ ॲड करायचे आणि तुम्ही पाहू शकता मी इथे सेंधई मीठ ॲड करत आहे आणि बाकी मीठ सगळं मिक्स करायचं, झाकण ठेवून द्यायचं आणि तांदूळ फुलेपर्यंत शिजून द्यायचा मंद आचेवर. आता मी इथे चटणीची तयारी करत आहे. हे 1 तास शेंगदाणे 1 ते 1.5 तास किंवा 2 तास छान भिजून द्यायचे हे शेंगदाणे पाण्यामध्ये आणि मग भिजल्याच्या नंतर ते मिक्सरमध्ये वाटायचे. तर त्यामध्ये थोडं दही ॲड करायचं आणि हिरवी मिरची, आलं वगैरे टाकायचं आणि ते जर थोडं थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचं, कारण आपण यामध्ये लाल मसाला पण ॲड करणार आहे. आता हे मिक्सरचं भांडं मला थोडं बारीक पडलं, मी हे सगळं दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यात घेतलं.
आणि इथे पाहू शकता आपला जे वरईचा तांदूळ आपण शिजायला टाकला होता सगळं मिक्स करून, तो थोडासा बाकी आहे म्हणून परत झाकण लावून मी ठेवून दिले. आता चटणीमध्ये आपण त्या खडे मीठ टाकत आहे, कारण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आणि मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं जरा, कारण ही जास्त क्वांटिटीमध्ये चटणी बनवायची होती. आणि पाहू शकता टेक्स्चर किती छान चटणी दिसत आहे, चवीला पण तितकीच सुंदर आणि टेस्टी झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. आणि इथे पाहू शकता पूर्ण शिजलेला आहे वरईचा तांदूळ आणि तो जो आपण किसून बटाटा वगैरे त्यामध्ये टाकलेला आहे. आणि एकदम छान मऊसूत शिजल्याच्या नंतर आपण ते मग काढून घ्यायचं. आणि हे पीठ आपण गरम गरमच मळून घ्यायचं. आणि चटणी पाहू शकता तुम्ही किती सुंदर झालेली आहे आणि चवीला पण एकच नंबर झालेली आहे ही चटणी. आणि दह्यामुळं अजून छान टेस्ट येते त्याची. आता ते आपण कढई खाली उतरून घेतलेली आहे आणि स्मॅशरनी ते बारीक करून घ्यायचं. गरम गरमच बारीक करायचं, कारण ते गार झालं की ते जे तांदूळ असतो तो बारीक होत नाही, म्हणून गरम गरम बारीक करून घ्यायचं. एकदम पिठाच्या गोळ्यासारखं ते छान मळून घ्यायचं, कारण त्याचे आपल्याला गोल छान वडे तयार झाले पाहिजेत, म्हणून ते छान स्मॅशरनी मळून घ्यायचं. पिठाच्या गोळ्यासारखा छान गोळा मळून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता किती छान एकजीव केलेला आहे ते पीठ मी. आणि आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याचे वडे तयार करून घेणार आहे. तर तुम्ही नक्की या प्रोसेसनी वडे करा, खूप छान होतात, चवीला वगैरे पण छान लागतात. तुम्ही नाश्त्याला जरी बनवले तरी छान आहे, वरई चांगली असते शरीरासाठी. आणि सेम याच प्रोसेसनी मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि काही प्रॉब्लेम आलेला नाही, सिम्पल पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता एक ताट भरून मी वडे बनवलेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. जिऱ्यामुळे पण छान कलर आलेला आहे वड्यांना आणि चवीला तर एकच नंबर झालेले आहेत. त्यामध्ये काही जास्त इन्ग्रेडियंट्स लागत नाहीत. अशा प्रकारे सगळ्या पिठाचे मी छान वडे बनवून घेतलेले आहेत. इतके छान झालेले आहेत हे वडे बनवून. तर नंतर नंतर मला खूप असा एकटीला बनवायला कंटाळा आलेला, मी थोडे मोठे केले नंतर. आणि पाहू शकता किती छान झालेत ते. आणि आता इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. पण शक्यतो तुम्ही छोटे छोटेच बनवा, एकदम छोटेसे बनवायचे, गुलाबजामच्या गोळ्या एवढेच, म्हणजे ते फुटत नाहीत म्हणून ते छोटे छोटे बनवायचे. आणि मी इथे तेल आता तापायला ठेवलेलं आहे. थोडं तेल कमी झालं म्हणलं पटकन होण्यासाठी, मग मी तेल अजून ॲड केलं, जास्त तेल टाकलं म्हणजे पटापटा होतील म्हणून. पण गॅसच्या म्हणजे गॅस फुल करायचा, मंद आचेवरती हे वडे अजिबात तळायचे नाही, कारण ते पीठ तर शिजलेलं असतं, फक्त त्याचा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण ते तळून घेत आहे. आणि तुम्ही बारीक गॅसवर तळत बसले तर ते फुटू शकतात, त्यामुळं ते फुल गॅसवर छान तळून घ्यायचे आणि वडे बनवल्या बनवल्या लगेच तळायला घ्यायचे, कारण ते जास्त पीठ गार झालं तर ते फुटू शकतात. त्यामुळं पटकन बनवल्या बनवल्या ते जास्त वेळ तुम्ही 1-1.5 तास माणसानं ठेवायचं तर बिलकुल ठेवायचं नाही. बनवले की लगेच तळायला घ्यायचे, त्यामुळं ते छान तळल्या जातात आणि फुटत पण नाहीत. तर मी इथे भीत एक वडा टाकून पाहिला की नाही का छान होतो की नाही, म्हणून मी आधी एक वडा टाकलेला आहे. पण खूप छान एकच नंबर रेसिपी झालेली आहे ही आणि खूप छान टेस्टिंगला हे वडे झालेले आहेत. एक वडा मी तळून पाहिला, खूप सुंदर झालेला. मग परत सगळे 4-5 वडे एकदम टाकले आणि तळून घेत आहे मी आता हे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान एकदम सुरेख सुंदर असा हा वडा तयार झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत एकदम क्रिस्पी असे हे वडे होतात. आणि त्यामध्ये जे आपण हिरवी मिरची जिरं वगैरे टाकलेलं आहे त्याचं टेस्टिंग तर इतकं छान लागतं ह्या वड्यांचं. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप सुंदर आणि सुरेख हे वडे होतात. आणि तुम्ही पेपरवर वगैरे टाका, कारण त्याचं तेल निघून जाण्यासाठी. ही स्पेशल रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. Thank you for watching. Shri Swami.